आरक्षण मिळूनही अ, जरांगे पाटील सगळे सोयरे मुद्द्यावरती ठाम आहेत, काय सांगा?
अजूनही ते आक्रमक पद्धतीनं बोलत आहेत.
ते बघा, प्रत्येकाला वेळ देणं गरजेचं आहे. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीतला जो विषय आहे तो विषय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्ता हाऊसमध्ये पण मांडलेला आहे. थोडा वेळ लागणार आहे, त्याच्यावर अभ्यास चालू आहे, पण त्याच्यावर देखील बरेच लोकांनी आक्षेप घेतलेला आहे. पण त्या आक्षेप घेतलेल्या ह्याच्यावर त्यांचा अभ्यास चालू आहे. त्या अभ्यासाप्रमाणे प्रत्येक हे बघा, एकदम सगळ्या पायऱ्या चढता येत नाहीत. काय तर कायद्याची बाजू असते, कायद्याच्या बाजूनं आपल्याला जावं लागतं. शेवटी शासन शासनाच्या पद्धतीनं काम करत असतं. प्रत्येकाने प्रत्येकाला वेळ द्यावा लागतो. त्या पद्धतीनं आमचं देखील जरांगे पाटील यांना आव्हान आहे की आपण मुख्यमंत्री महोदयांना वेळ द्यावा, या शासनाला वेळ द्यावा आणि आपल्या ज्या काय बाजू आहेत त्या बाजू ज्या पद्धतीनं आपण मांडत आहात त्या पद्धतीनं आपल्या बाजू सी एम साहेबांनी त्यांचे सगळं मंत्रिमंडळ समजावून घेऊन तुमचे एक एक गोष्टी एक एक धागा सोडवत आहेत. तुम्ही थोडा वेट आणि वॉच करून साहेबांना वेळ द्यावा. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मराठा समाजाच्या बाजूनं ठामपणे उभा आहे. आत्तापर्यंत कुठलाही नेता अशा पद्धतीनं उभारला नाही. त्या काळात छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाच्या पाठीमागं जसं ठामपणे उभा राहिले होते, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मराठा समाजाला कुठेही भा असं वाऱ्यावर सोडलेलं नाही. पण इतर समाजाला पण कुठल्या पद्धतीचं व त्यांना कुठलेही दुःख पोचेल अशा पद्धतीचा सुद्धा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला नाही. सर्व समाविष्ट करून सगळ्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेलं आहे.